मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इंटरव्ह्यू द्यायला काही वकील तेथे आलेले असतात. त्या वकिलांवर अर्जुन आता खूप ओरडतो आणि म्हणतो, मला फक्त सेन्सिबल आणि अगदी मेहनती प्रामाणिकपणे काम करणारे लॉयर हवे आहेत, असिस्टंट हवे आहेत, त्यामुळे तुम्ही अगोदर इथून निघा. तेव्हा तो बिचारा तेथून निघतो. बाहेर येऊन सूरजला म्हणतो, काय तुमचे असे बॉस, जर नोकरी द्यायची नाही ना तर तसं स्पष्टपणे सांगायचं, असं ओरडायचं कशाला? म्हणून तो आता तेथून निघून जातो. त्यावेळी आता सायली सर्व बोलणं ऐकते आणि सूरजला विचारते, काय चाललंय हे नक्की? सूरज दादाला देखील आवाज देते आणि विचारते, काय झाले सरांना, एवढं का चिडचिड करतायत? त्यावेळी सूरज झालेला सर्व प्रकार सांगतो. तो म्हणतो, मॅडम आता तुम्हीच काहीतरी करा, कारण हो सकाळी ऑफिसमध्ये आल्यापासून आम्ही पाहतोय अर्जुन सर हे खूप चिडलेले आहेत. तेव्हा सायली आता विचार करते की अर्जुन सरांना या मनस्थितीतून मला बाहेर काढायलाच हवं आणि मी हे काम करू शकते. तेव्हा ती सुरेशला आता एक प्लॅन सांगते. तेव्हा तो ठीक आहे असं म्हणतो. तर सायलीच्या प्लॅनप्रमाणे आता सर्व काही घडणारच. दुसरीकडे आता प्रियाची एंगेजमेंट असते. विपुल आणि त्याचे आईवडील आता तेथे छान तयार होऊन असे आलेले असतात. मग नंतर आता नागराज कॅमेरा घेतो आणि म्हणतो की आजचा मी ऑफिशियल फोटोग्राफर आहे हा दादा. त्यावेळी रविराज म्हणतो, बरं ठीक आहे बाबा, मी कुठे काही म्हटलोय का तुला? तेवढ्यातच तेथे सुमन येते आणि म्हणते की अहो मी हाताशी येईल तेवढं केलंय, जास्त वेळ मिळाला नाही मला. तेव्हा ठीक आहे असं आता विपुलचे आईबाबा म्हणतात आणि सुमनला म्हणतात, काळजी करू नका, अहो आपण आता एक कुटुंब झालं आहोत आणि एवढंसं म्हणता पण तुम्ही खूप काही केलं आहे. आता प्रिया तेथे आलेली नसते म्हणून विपुलसारखा इकडे तिकडे पाहू लागतो. त्यावेळी रविराजचं लक्ष त्याच्याकडे जातं. तो म्हणतो, अहो ते सर्व जाऊ द्यात, परंतु एका मुलाचं लक्ष कुठे आहे तुम्ही पाहिलं का? विपुलला असतो आणि म्हणतो, बाबा तसं काही नाही, अहो मी सहजच इकडे तिकडे पाहत होतो. त्यावेळी आता प्रिया देखील तेथे येते. तर प्रियाकडे आता सर्वजण पाहू लागतात. ती खूप छान दिसते असं म्हणतात. विपुलची आई देखील तिचं गोड कौतुक आता करू लागते. मग नंतर रविराज आता पुढे येतो आणि प्रियाला म्हणतो, जा बाळा आईचा आशीर्वाद घे. तेव्हा ठीक आहे असं प्रिया म्हणते आणि प्रतिमाच्या फोटोजवळ जात तिचा आशीर्वाद घेते. मुद्दामच नागराज हा तन्वीला म्हणतो, तन्वी एक स्माईल दे, मला एक फोटो काढायचा आहे. तेव्हा प्रिया आता मुद्दामच हसण्याचं नाटक करते. नागराज तिचे फोटोज काढत असतो. तेव्हा आता लगेच अस्मिताचा फोन प्रियाला येतो. तेव्हा प्रिया म्हणते, आता हिचं काय मध्येच, असं म्हणून ती आता कॉल रिसीव करते आणि बोल असं म्हणते. तेव्हा अस्मिता म्हणते, काय गं इथून गेल्यापासून तू एकदाही भेटली नाही की कॉल केला नाही, शॉकमध्ये गेली की काय? कारण पूर्ण आजीने त्या व्हिडिओबद्दल म्हणजे सायलीला काहीच केलं नाही म्हणून विचारते. त्यावेळी प्रिया हळूच म्हणते की मी कशी येणार, अगं आज माझा विपुलसोबत साखरपुडा आहे. आता हे ऐकताच अस्मिताला धक्का बसतो. ती म्हणते, काय, आणि मग तू आता माझी वहिनी होणार नाही की काय? आता प्रिया म्हणते, तुला काय सांगू, माझी इथे काय हालत झाली येते, पण तू काही काळजी करू नको, मी काहीतरी इथे प्लॅन केला आहे. त्यावेळी अस्मिता म्हणते, एकदा का तुमच्या दोघांचा साखरपुडा झाला तर तू काय इथे प्लॅन करू शकणार आहेस? ते प्रिया म्हणते, तू आता राहू देत, मी फोन ठेवते, असं म्हणून ती आता फोन ठेवते. त्यावेळी आता अस्मिता विचार करू लागते, या तन्वीचं नक्की चाललंय काय? तिकडे आता गुरुजी तेथे आलेले असतात तेव्हा नागराज त्यांना बसायला सांगतो. तर रविराज म्हणतो, अगं तन्वी, गुरुजी आलेत, ये इकडे. आता ती गुरुजींकडे जाते. दुसरीकडे कल्पना विमलला म्हणते, तू दळण घेऊन ये तोपर्यंत मी रूममध्ये जाते. तेव्हा ठीक आहे असं विमल म्हणते आणि दळण आणायला जाते. आता तेथे कोणी नाही, त्याच संधीचा फायदा घेत स्मिता तेथे जाते आणि लगेच डायनिंग टेबलवर पसारा करून ठेवते. त्यानंतर ती पूर्णाजींकडे जाते तर त्या आता जप करत बसलेले असतात. त्यावेळी अस्मिता म्हणते, पूर्णाजी ते जप वगैरे राहू दे गं, मी तुला काहीतरी सांगणार आहे, दाखवणार आहे, ते बघ अगोदर, महत्त्वाचंच असेल ना माझं तुझ्यापेक्षाही जास्त. त्यावेळी आता पूर्णाजी विचारू लागतात, काय दाखवणार आहे? तेव्हा खूप महत्त्वाचं आहे असं अस्मिता म्हणते. तेव्हा ती काहीतरी करून पूर्णाजींना बाहेर घेऊन जातेच. त्यावेळी पूर्णाजी म्हणतात, काय ह्या मुलीचं चाललेलं असतं ना काय माहीत. दुसरीकडे गुरुजी म्हणतात की आता तुम्ही दोघांनी एकमेकांना अंगठ्या घाला, म्हणजे हा साखरपुड्याचा विधी संपन्न होईल. आता प्रियाच्या मनात वेगळंच काहीतरी असतं. विपुल आता अंगठी हातात घेतो. त्यावेळी सुमन म्हणते, आज हा सुंदर सुवर्ण क्षण पाहण्यासाठी पूर्णाई इथे हव्या होत्या. अहो, आपल्या तन्वीला पूर्णाईंचे आशीर्वाद मिळत नाहीये ही गोष्ट माझ्या मनाला खूप लागते. त्यावेळी नागराज सुमनला म्हणतो, अगं ही वेळ आहे का हे बोलण्याची? सुमन, तुझं ना आपलं काहीतरी सुरू असतं. त्यावेळी रविराज देखील म्हणतो की आपल्या आपल्यातच हा समारंभ करायचं ठरलं होतं, मग बाहेरचे कशाला उगीच. तेव्हा विपुल जरा विचारातच पडतो. तेव्हा विपुल आता एकदम शांत बसला हे पाहून रविराज म्हणतो, टेन्शन घेऊ नकोस रे, हा समारंभ आपल्या आपल्यातच आहे, त्यामुळे तू आता तन्वीला अंगठी घालू शकतोस. विपुल आता अगदी रोमॅन्टिक पद्धतीने प्रियाला प्रपोज करतो आणि गुडघ्यावर बसून तिच्यासमोर अंगठी ही पुढे करून तिला म्हणतो, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, तू आयुष्यभरासाठी माझी होशील ना? तो आता तिचा हात हातात घेतो. तेव्हा प्रिया आता कशीबशी हसू लागते. सर्वजण खूप खुश असतात. तर प्रियासारखी नागराजकडे पाहत असते. आता नाईलाज म्हणून ती विपुलच्या हातात तो हात देते. आता रविराज देखील खूप खुश असतो, कारण प्रियाचं आणि विपुलची शेवटी एंगेजमेंट होणार असते. विपुल हा प्रियाच्या बोटात अंगठी घालणार असतो, तेवढ्यातच तेथे एक मुलगा येतो आणि म्हणतो, थांबा, ही एंगेजमेंट होऊ शकत नाही. हे ऐकताच आता सर्वांना धक्का बसतो. रविराज रागातच त्या मुलाकडे जायला निघतो, तर प्रिया मात्र गालातल्या गालात हसते. इकडे सायली ही अर्जुनला विचारते, सर आत येऊ का? मी मिस सायली अर्जुन सुभेदार आहात, त्यामुळे तुम्हाला विचारण्याची गरज आहे का? पुढे आता सायली म्हणते, सर मी इथे एका कामासाठी आली. अर्जुन म्हणतो, बोला ना.
हे ऑफिस तुमचंही आहे. तेव्हा आता सायली म्हणते, सर हे पहा, तुम्ही इथे उमेदवारांच्या मुलाखत घेतायत ही गोष्ट मला समजली, पण मला असं वाटतं तुम्ही मला इथे कामावर ठेवावं. हे ऑफिस सांभाळण्याचा मला अनुभवसुद्धा आहे. त्यावेळी अर्जुन म्हणतो, काय म्हणालात तुम्ही? अहो हे टेक्निकली कसं शक्य आहे, कारण तुम्ही माझ्या बायको आहात. तेव्हा सायली म्हणते, ऐकून घ्या ना एकदा. अर्जुन आता बाहेर फोन करतो आणि म्हणतो, ज्या उमेदवाराला आतमध्ये बोलवा. सायलीचा आता नाईलाज होतो. तर दुसरीकडे आता अस्मिता पूर्णाजींना बाहेर बोलावून घेते खरी आणि सायली विरोधात चुगली करत म्हणते, बघ पूर्णाजी, अगं हे काय चाललंय तुझ्या घरामध्ये? एवढं नेहमी घर तुझं स्वच्छ असतं आणि आत्ता इथे किती पसारा आहे. हे आता घर आहे की उकिरडा बघ. घरातील सून आता घरातील जबाबदाऱ्या न सांभाळता बाहेर हुंदडायला गेली तर ही घराची अवस्था अशीच होणार ना. तेव्हा ही मुलगी आता कुठे गेली आहे असं पूर्णाजी विचारू लागतात. त्यावेळी अस्मिता म्हणते, मोर्चा तर गेलाय भाजी आणायला, परंतु आता तो मोर्चा दुसरीकडेच वळणार असं वाटतंय, म्हणजे अर्जुनच्या ऑफिसमध्ये ती जाणार असं मला वाटतंय. आता बघ तूच एकदा तो पसारा बघ, म्हणजे कामं इथे सोडायची आणि तिकडे आपलं नुसतं फिरायला जायचं. दुसरीकडे रविराज आता त्या मुलाची कॉलरच पकडतो आणि त्याला विचारू लागतो की तू आहेस तरी कोण, अगोदर निघ माझ्या घरातून. त्यावेळी तो म्हणतो, मी सँडी आहे, माझं आणि तन्वीचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. त्यावेळी सुमन म्हणते, काय म्हणालास तू, थांब मी आता पोलिसांनाच फोन करते. त्यावेळी विपुल देखील म्हणतो, मी पण पोलिसांना आता कॉलच करून सर्व काही सांगतो, म्हणजे याला पकडून घेऊन जातील. तेव्हा तुम्ही पोलिसांना कॉल करून काय सांगणार आहात की दोन प्रेमी युगुलांना तुम्ही एकमेकांपासून वेगळं करताय, म्हणजे प्रेम करणं हा काही क्राईम आहे का? तेव्हा तो सगळ्यांचीच बोलती बंद करतो. सुमन म्हणते, तुला धक्के मारून बाहेर काढेला तन्वी, मला फक्त तू एकदा सांग की हा फ्रॉड आहे म्हणून. त्यावेळी आता प्रिया म्हणते, नाही नाही सुमन काकी, अगं खरंच आमचं दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. हे असं आता प्रियाच्या तोंडून ऐकता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. नागराज आणि प्रियाचा प्लॅन येथे सक्सेस झालेला असतो. त्याचवेळी आता पुढे रविराज म्हणतो, काय म्हणालीस तन्वी तू, अगं काय चाललंय हे तुझं? त्यावेळी ती म्हणते की बाबा, मी तुम्हाला या अगोदर सांगण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु मला खूप भीती वाटत होती. पण बाबा एक सांगू का, मी या संडेला आत्ता नाही म्हणते, कारण मला तुमचं मन अजिबात मोडायचं नाही आहे. मी विपुलबरोबर लग्न करायला तयार आहे, माझं त्याच्यावर जरीही प्रेम नसेल ना तरीही. तेव्हा आता विपुलचे आई-बाबा हे खूप जोरात तन्वीवर ओरडतात आणि म्हणतात, हे अगोदर सांगायचं ना, आम्हाला काय माहीत होतं की तुमच्याकडून आमची अशी फसवणूक होईल म्हणून. तेव्हा आता विपुलची आई म्हणते, माझ्या मुलाच्या भावनांशी खेळलीस तू. विपुल म्हणतो, आई जाऊ दे, तू त्रास करून नको घेऊ ग स्वतःला.
त्यावेळी आता रविराज पुढे जातो आणि हात जोडून विपुलची आई, त्याच्या आईवडिलांची माफी मागत असतो. तेव्हा ते म्हणतात, तुमच्या मुलीने एवढे कारनामे केलेत, आम्हाला काय माहीत, म्हणून ते आता खूपच चिडतात. त्यावेळी प्रिया मात्र गालातल्या गालात हसत असते. तर इकडे सायली आता अर्जुनला समजावून सांगते की अगोदर मला या कामाचा अनुभव आहे आणि तसंही तुमची एवढी सर्व कामं करणारा तुम्हाला असिस्टंट असा भेटणार नाही. मला तुमच्या कामाची पद्धत माहीत आहे, मी काम करेल नक्की इथे, मला एक संधी द्या ना सर, मी मनापासून करेल सर्व काही. अर्जुन म्हणतो, तुमची खूप धावपळ होईल अहो, घरचं काम, इथलं काम, तुम्हाला मनस्ताप होईल खूप. सायली म्हणते, नाही, आजसुद्धा मी घरचंच काम करून आले आहे इकडे. अर्जुन आता विचार करत असतो. दुसरीकडे अस्मिता आता पूर्ण आजीला चांगली सायली विरोधात भडकवू लागते. तेवढ्यातच कल्पना तेथे येते आणि म्हणते, कुणी हा पसारा केला एवढा? अस्मिता म्हणते, काय माहीत. तेव्हा कल्पना म्हणते की पूर्णाई, मी तुमच्यासाठी भाजी टाकते पटकन. त्यावेळी अस्मिता म्हणते, बघ ना अगो, ती सासूवर काम टाकून गेली आणि तिला जबाबदारी घ्यायचीच नाही आहे घरची. हा रागातच पूर्णाजी म्हणतात, जे काही करायचं ते मी करते, थांब जरा, असं म्हणून त्या तेथून जातात. तर दुसरीकडे सायली आता तिची बाजू समजावून सांगते. अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे, तुम्ही आजपासून माझ्या असिस्टंट, असं म्हणून दोघेही एकमेकांबरोबर हात मिळवतात. मित्रांनो, पुढील भागामध्ये पूर्णाजी म्हणतात, अजिबात आजपासून तू घर सोडून जायचं नाहीस, असं म्हणून आता त्या खूप चिडतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, मी तुम्हाला म्हटलं होतं ना, घर आणि ऑफिस सांभाळणं खूप मुश्किल आहे. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.